नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज कुठल्याही ज्वेलरीचे ट्युटोरियल नाही आहे. तर ज्वेलरी बनताना तर आपण यूट्यूबला, इन्स्टाला सगळीकडेच बघतो, पण behind the scenes काय असतात, ते कुठे बनवले जातात आणि आपण घरातनं ते करत असताना काम कशा प्रकारे मी करते हे तुमच्याशी शेअर करते. होप सो माझ्या काही टिप्स अँड ट्रिक्स तुम्हालाही उपयोगी पडतील. तर आज मला एक अर्जंट ऑर्डर द्यायची होती, ब्रायडल नथिंगची ऑर्डर आहे. त्यासाठी मी काल दिवसभर आणि रात्री पण लेटपर्यंत काम करत होते. तर लेट जेव्हा काम होतं तेव्हा मी यातलं काहीच आवरत नाही. हे जे टेबल आहे ते ॲज it is असंच ठेवून देते, त्यावर फक्त कव्हर करून ठेवून देते जेणेकरून धूळ वगैरे बसणार नाही. आणि सकाळी पहाटे उठून परत मी याच्यासाठी काम सुरू केलंय, तेव्हा आता त्या ऑर्डर्स पूर्ण झाल्यात. आता फक्त त्यांचं पॅकिंग आहे आणि त्या पाठवायच्या आहेत. तर माझं घरातलं सगळं सकाळचं रुटीन आवरलंय आणि त्यानंतर मी आताही बसली आहे, हे सगळं आवरून आपल्याला ऑर्डर पॅक करायची आहे. हा आमच्या घराचा मागचा भाग आहे, बेसिकली अंगण किंवा परसदार आपण ज्याला म्हणतो, तर तसा पार्ट मी यूज करायला घेतलाय. आणि हा अदरवाईज मुलांना खेळायला किंवा आमचा जो वॉशिंग एरिया आहे तो पण इथंच आहे. तर असं सगळं ऑल इन वन असं माझं काम चालतं. आणि मुलं असल्यामुळे मला घराबाहेर पडून काम करता येत नाही, सो जे काही करायचं ते मला घरातच बसून करायचं आहे. Work from home हा जो प्रकार आहे तो खरंच हेक्टिक असतो. ज्या स्त्रिया बाहेर पडून काम करतात त्यांना माहिती असेल, घरातलं आवरून भराभर त्यांना बाहेर जायचं असतं. पण आपल्याला घरातलं जेव्हा आपण काम करतो तेव्हा भरभर आवरून घरातच आपल्याला काम सुरू करायचं असतं आणि हे थोडंसं माझ्या मते टफ जातं, कारण घरात समोर कामं दिसत असताना आपण आपलं दुसरं काम सुरू करणं थोडंसं मनाला पटत नाही. आपल्या गृहिणींना तर माहितीच असेल की समोर कामाचं जर ढीग दिसत असेल तर ते सोडून आपल्या प्रोफेशनसाठी आपण काम करणं थोडंसं कुठेतरी म्हणजे वेगळं वाटतं. आणि जर घरात आपल्याला बघणारं किंवा जज करणारं कोणी असेल तर ते अजूनच अवघड होऊन जातं. म्हणून मी माझ्यापुरतं असं सांगते की मी सकाळचं एक दहा वाजेपर्यंत घरातली जी काही कामं असतात, पहाटे जरा लवकर उठते आणि जी काही कामं असतात ती दहापर्यंत एंड करते. सगळीच कामं होतात असं नाही, एखादं काम मागे पडतंच आणि पडतच ते. घर म्हटलं की रोज उठून तीच कामं पुन्हा असतात. पण तिथं मी कुठेतरी मला एक म्हणजे गाईडलाईन हे करून घेतले की तिथे कामं थांबवायची घरातली. दहाच्या पुढे दुपारपर्यंत मी माझी कामं सुरू करते, जी काही माझी स्वतःची कामं आहेत, प्रोफेशनली कामं आहेत ती माझी चालू करते. आणि नंतर परत मध्ये ब्रेक घेते, परत संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत जे काही चालू आहेत, कारण मुलाची दुपारची शाळा असल्यामुळे मला हे सोयीचं जातं.
पण मग सहा वाजता मी चालायला बाहेर पडते आणि मग संध्याकाळी संध्याकाळचं रुटीन किंवा घरातलं जे काही कामं असतात ती सुरू होतात. पण जसं जॉबला स्त्रिया जातात तसंच आपण स्वतःसाठी सुद्धा एक डेडलाईन आखून घेतली पाहिजे, तरच आपण स्वतःसाठी काहीतरी करू शकतो आणि स्वावलंबन किंवा स्वतःच्या पायावर उभं राहणं यासाठी पहिलं पाऊल टाकणं हे इथंच सुरू होतं. तुम्ही अजून काही करत नसाल तर ही सुरुवात आहे. तुम्ही स्वतःसाठी डेडलाईन आखायला सुरुवात करा की नाही, मला या वेळेला माझं काम संपवायचं आहे, घरातलं जे काही चालू आहे माझं, माझी जी कर्तव्य आहेत ती या वेळेला मला थांबवायची आहेत. नंतरचे जे अट्रॅक्शन्स आहेत, मोबाईल, टी व्ही किंवा गप्पा टप्पा फोनवर, हे जे काही आहे ते मग आपल्याला किती कमी करता येईल ह्याचा विचार करूयात. आणि जेव्हा तुम्ही यामध्ये गुंतून घेता ना तर बिझनेसमध्ये तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. जर तुम्ही तुमची इच्छा असेल स्वतःच्या पायावर उभं राहण्याची आणि काहीतरी करून दाखवण्याची, तर तिथे कुठलंही म्हणजे एंड नाहीये. तुम्ही कितीही करू शकता, तुम्हाला हवं तितकं करू शकता. पण तुमचं मोटिवेशन तुम्हालाच घ्यायला हवं, ते दुसऱ्या कोणाकडनं उधार नाही घेता येणार आहे की नाही तिने असं केलं म्हणून मी असं करतेय, तर असं नाही. प्रत्येकाचं जे एक मॉडेल आहे ते वेगळं आहे आणि तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. तर अशा प्रकारे माझं टेबल बऱ्यापैकी आवरून झालं इथे. आणि मोबाईल बघून मी त्याच्यात जसे जसे ऑर्डर्स होत्या तसं मी सगळ्यात प्लॅस्टिकमध्ये टाकून घेतलं, त्याला फायनल पॅकिंग करायचंय. फायनल पॅकिंगमध्ये आज जी ऑर्डर जाणार आहे अर्जंटमधली ती फक्त मी व्यवस्थित रॅप करायला घेते आणि त्याला प्राइस टॅग काहींना टाकायचे आहेत तर प्राइस टॅग टाकून देते. हे प्राइस टॅगचं मशीन आहे जे आम्ही शॉपसाठी घेतलेलं होतं, तर तुम्हाला इझिली ऑनलाईन सुद्धा मिळून जातं. याने एक प्रोफेशनलिझम जो म्हणतो तो आपण क्रिएट करू शकतो. हाताने प्राइस लिहिणं किंवा त्याचं बरोबर पण दिसत नाही किंवा कोणी आपल्याकडे घरी आलं बघायला ज्वेलरी की तुमची ज्वेलरी दाखवा, तर त्याच्यावर प्राइस मेन्शन असेल ना तर समोरचा बार्गेन करायला पण थोडासा कचरतो की नाही आपण ह्याला कसं डिस्काउंट विचारू किंवा असं. मग म्हणून एक छापील प्राइस सगळ्या प्रोडक्ट्सवर असणं गरजेचं असतं. शिवाय तुमचा ब्रँड, ब्रँडचा जो स्टिकर आहे तो बनवून घ्या. माझा अजूनही वर्क इन प्रोग्रेस आहे. डिझायनर म्हणजे इतकं त्रास देतो ना यावेळेला, डिझायनर देतच नाहीये तो ब्रँडचं हे, तर मी बनवून पण त्याला किती वेळा दिलेले आहेत. आता मलाच ह्याच्यात लक्ष घालावं लागेल. आता माझेही स्टिकर्स अजून यायचे आहेत. कार्ड स्टिकर तुमचे तुम्ही बनवून घ्या, जेणेकरून तुमचा एक ब्रँड क्रिएट होतो आणि तो कोणालाही तिथे काही सध्याला तरी नोंदवायला लागत नाही किंवा टॅक्स वगैरे ह्याच्यासाठी काही नसतो. स्त्रियांना ह्याच्यामध्ये लिमिट पण जास्त आहे टॅक्ससाठी, त्यामुळे सध्या तरी ब्रँड क्रिएट करण्यासाठी फक्त तुमचं नाव, नंबर, एक पोस्टल ॲड्रेस किंवा ऑफिशियल जो ॲड्रेस आहे तो फक्त लागतो, बाकी काही लागत नाही. तर तुमच्या नावाने आणि असं फक्त सर्च मात्र करा की तुमच्या नावाने अजून काही चालू नाहीये ना, नंतर ते पुढे जाऊन तुम्ही जर सोशल मीडियाला गेलात तरी पण तो प्रॉब्लेम येऊ शकतो. डबल डबल नावं होतात, मग ते एक थोडंसं अवघड जातं सगळं काम. म्हणून तुमच्या नावाने जे काही आहे जसं सर्च करा, नसेल तर वेगळं काहीतरी क्रिएट करा जेणेकरून तुमचं प्रोडक्ट एक हायलाइट होईल. तर अशा प्रकारे माझं ते काम झालंय. मी पोस्टासाठी हे पण करून ठेवलंय. तर आता ह्याला स्वतःचा ॲड्रेस, नंबर, पोस्टल कोड आणि समोरच्याचा पण हे सगळं आपण देऊन पूर्णपणे रॅप केलंय. सध्या पावसाचे दिवस आहेत त्यामुळे थोडंसं पुढे मागे होऊ शकतं पोस्टमध्ये. ज्यांनी नथीचे kit घेतलेत त्यांच्यासाठी सुद्धा हेच आहे की थोडंसं पुढे मागे होऊ शकतं, कारण पुण्यात सध्या पाऊस भरपूर आहे. अगदी मागच्या वेळेस गुडघा गुडघाभर पाणी होतं, त्यातनं वाट काढत जावं लागतं. तर असं सगळं माझं काम झालंय. अगदी काल दुपारपासून मी इथे पसारा काढून सगळं बसला होते आणि आता मला थोडं आता क्लिअर करावं सगळं. त्यात आमचे हे महाशय आहेतच मला सोबत द्यायला, पण थोडंसं म्हणतो ना आपण रिलॅक्स पण होतं असं पेट्स तुमच्याकडे असले की. आणि हे शूटिंगचं माझा ट्रायपॉड मी मागच्या वेळी जो मागवला होता तो, जेणेकरून माझं शूटिंग अजून बेटर होतं. आता हे टेबल मी रिकामं करून ठेवलं आहे, फोल्डिंगचा टेबल आहे, एका बाजूने तुम्ही ते वाढवू शकता. आणि अशा प्रकारे माझं एका ऑर्डरचं काम कंप्लीट झालंय. हा पसारा रोज नव्याने चालू होतो, रोज मी दुकान शट शटडाऊन करते. तर हे माझं बिहाइंड the scenes होते. तर अजून तुम्हाला काय नथीचे ट्युटोरियल्स बघायला आवडतील किंवा कुठला दागिना अजून तुम्हाला शिकायला आवडेल ते नक्की सांगा. आणि आवडला असल्यास व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.